मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ उतरले क्रिकेटच्या मैदानात, स्वीप शॉट पाहून सर्वच अवाक, पहा व्हिडिओ. LUCKNOWमध्ये छत्तीसाव्या अखिल भारतीय वकील क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ यांनी सुद्धा क्रिकेटचा आनंद घेतला आणि यावेळी क्रिकेटच्या मैदानावर योगी आदित्यनाथ यांची वेगळी शैली पाहायला मिळाली. योगी आदित्यनाथ यांचा हा व्हिडिओ समोर आलेला आहे. योगी आदित्यनाथ यांनी चांगल्या प्रकारे क्रिकेटमधील स्वीप शॉट खेळला. योगी आदित्यनाथ यांचा हा फटकार पाहून उपस्थित असणारे सर्वच जण अवाक झाले. अखिल भारतीय वकील क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन प्रसंगी मुख्यमंत्री योगी आदित्यनाथ म्हणाले की खेळ आपल्या सगळ्यांना सांघिक भावनेनं काम करण्याची प्रेरणा देतो, मग ते आपले कौटुंबिक जीवन असो किंवा सार्वजनिक जीवन. जर आपल्या सांघिक काम करण्याची क्षमता असेल तर यशाची शक्यता जास्त असते. खेळ सर्वप्रथम आपल्याला विषम आणि सम परिस्थितींमध्ये सांघिक भावनेनं खेळ लढण्याची प्रे नवी प्रेरणा देतो, असं योगी आदित्यनाथ यांनी म्हटलेलं आहे. योगी आदित्यनाथ यांनी या दरम्यानचे काही फोटो शेअर केलेत आणि त्यावेळी आज LUCKNOWमध्ये आयोजित छत्तीसाव्या अखिल भारतीय वकील क्रिकेट स्पर्धेच्या उद्घाटन कार्यक्रमात सहभागी झालो. गेल्या दहा वर्षात आदरणीय पंतप्रधानांच्या मार्गदर्शनाखाली देशात क्रीडा उपक्रमांचा विस्तार झालेला आहे. Khelo India, fit India movement आणि संसद क्रीडा स्पर्धा याचा पुरावा आहे. स्पर्धेत सहभागी झालेल्या सर्व संघांचे हार्दिक अभिनंदन आणि शुभेच्छा, असं योगी आदित्यनाथ यांनी म्हटलेलं आहे. Bureau report, S B N Marathi, Lucknow.